हिंदू मुस्लिमांच्या एकतेचे प्रतीक असलेले हाजी हाफिज फतेह मोहम्मद जोधपुरी बाबांचा एकतीसावा उरूस मुबारक संग्रामनगर अकलूज येथे मोठ्या उत्साहात पार पडला. रविवार दिनांक बावीस रोजी विजय चौक दर्गा येथून मिरवणूक सुरू होऊन संग्रामनगर अकलूज येथील दर्गा येथे आणण्यात आली. सोमवार दिनांक तेवीस रोजी फतेहा खानीनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी माढा मतदारसंघाचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा सत्कार ट्रस्टचे संस्थापक कमालभाई शेख यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सलग एकतीस वर्षे उरूस साजरा करण्यास सहकार्य करत असलेल्या व्यक्तींचा यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सलीम खान पठाण यांनी केले.
आए हुए तमाम ज़ायरीन का हम तहे दिल से इस्तकबाल करते हैं, खुशामदीद करते हैं. तमाम आए, आए हुए बेहतरीन नज़्म नस्क यहाँ पर आपके लिए किया गया है. आप तमाम हज़रात से गुजारिश है.
हबीबी या रसूल अल्लाह, सदका दो मौला अली. हश्र में तुम बख्शवाना, जब ना हो कोई ठिकाना, अपने दामन में छुपाना, हर मुसीबत से बचाना.
खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी कमिटीचे संस्थापक सन्मान्य कमालभाई शेख, माजी पंचायत समिती सदस्य यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. भैया साहेबांना विनंती आहे, सन्मानाचा स्वीकार करावा. युवा नेते, एखाद्या गावाची दशा पाहून विकासाची दिशा ठरवणारं नेतृत्व, एखाद्या समाजाला नेमकी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे ते पाहून त्यासाठी त्यांना देणगी देणारे, त्यांना मदत करणारं नेतृत्व. भैयासाहेब, मी नेहमी सांगतो की नेवऱ्यापासून न्यूयॉर्क पर्यंत आणि अकलूज पासून अमेरिकेपर्यंत असं क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये आदरणीय भैयासाहेबांचा दबदबा नाही आहे. रेल्वेचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रश्न योग्य पटलावरती मांडून तो प्रश्न तडीला नेण्यामध्ये आदरणीय भैयासाहेबांचा हातखंडा आहे. आणि म्हणूनच अशा नेतृत्वाचा, युवा नेतृत्वाचा सन्मान आपणा सर्वांच्या वतीनं, उर्स कमिटीच्या वतीनं, उर्स कमिटीचे संस्थापक आदरणीय कमालभाई शेख यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. अकलाईच्या कळसारोहणाच्या वेळेस भैयासाहेब मी बोललो होतो की श्रद्धा अकलाईवरती ठेवावी, आशीर्वाद दादांचा घ्यावा. श्रद्धा अकलाईवरती ठेवावी, आशीर्वाद दादांचा घ्यावा. सारी क्षितिजे मला अपुरी आहेत, मी तर राजसिंहांचा छावा. आदरणीय भैया साहेबांनी या सहकार मंडळीचे उपसरपंच, माळशिरस तालुका पंचायत समितीचे सभापती, सोलापूर जिल्हा परिषदेचे पक्षनेते अशी अनेक पदं भूषवली आणि त्या पदांना न्याय देण्याचं काम केलं. लोकांच्यासाठी.
झाले, अल्लाह भेटण्यास गेले. त्यावेळेस मुसलमान वाडीवर आमचा बराच संघर्ष झाला. यावेळी माननीय जयसिंह, माननीय बाळदादा यांनी मध्यस्थी करून चिठ्ठीद्वारे हा संघर्ष शांत केला. माझं म्हणण्याचा उद्देश आहे की मोहिते पाटील आणि माने पाटील घराणे सदैव आमच्या पाठीशी राहिलेले आहेत. त्यांनी आम्हाला मोलाचे सहकार्य केलेले आहे. या त्यावेळेस अठ्ठावीस आठ एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मुसलमानवाडी यांची चिठ्ठी निघाली. आम्ही मान्य ती मान्य केली. ती मान्य केल्यानंतर इथूनच या जागेवरून जिथं त्यांना गुस्ल दिला गेला तिथून वाडीपर्यंत बाबांचा शेवटचा प्रवास सुरू केला. व नंतर वाडी येथे घेऊन गेलो, तिथे बाबांचा दफनायची पद्धत.
तेव्हापासून भाविक भक्तिभावाने येत असतात. प्रत्येक उर्साच्या कार्यक्रमात वेगवेगळे कव्वाल, सुरुवातीला आम्ही वेगवेगळे कव्वाल येथे आणले, कव्वालीचा कार्यक्रम झाला, त्यावेळेस वेळेचे बंधन नव्हते. त्याचप्रमाणे सुफी संतांचा प्रवचनाचा कार्यक्रम बी घेण्यात आला आणि प्रवचन झाले.
ये नाम जो कुछ भी दिए गए अल्लाह ताला कबूल अता फरमाए और मेरे हज़रत के सवाल जायज़
या सर्व कार्यक्रमासाठी सर्व मोहिते पाटील व माने पाटील घराणे या परिवारांचे मोलाचे योगदान व सहकार्य लाभलेले आहे.
लंगर के लिए जो हज़रात देना चाहते हैं उनसे गुजारिश है कि वो ज़्यादा से ज़्यादा ताउन करते जाएँ।
तसेच अकलूज ग्रामपंचायत व संग्रामनगर ग्रामपंचायत आणि आता असलेली अकलूज नगर परिषद यांचे मोलाचे सहकार्य लाभत असते.
ये नाम और पचास रुपया आए हैं, अल्लाह ताला कबूल अता फरमाए।
ही हाफिज जोधपुरी बाबा कमिटी यांचे सदस्य ऋणी आहे. असा सहकार्य येथून पुढे देखील मिळत राहावा हीच विनंती.
एक बच्ची की जानिब से पचास रुपये लाकर दिए गए, अल्लाह ताला इस बच्ची को बुलंद
या कमिटीचे संस्थापक माननीय कमालभाई शेख हे कायम आपल्या ऋणात राहणार असून या कमिटीच्या सर्व सदस्य देखील हे सहकार्य विसरणार नाहीत, हेच मी अध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो.
लंगर के लिए इनाम दो सौ रुपये आए हैं, अल्लाह ताला कबूल अता फरमाए।
पुनश्च एकदा आजच्या कार्यक्रमाला माननीय खासदार साहेब माननीय धैर्यशील भैया उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. या उर्साचे एक वैशिष्ट्य सांगतो, इथे सर्व धर्म समभाव या उक्तीप्रमाणे सर्व जाती धर्मातील लोक बहुसंख्येने यात सामील होतात आणि हाच खरा मानव धर्म ही शिकवण आम्हाला हाफिसाब बाबांनी दिलेली आहे. एवढं सांगून मी माझं प्रास्ताविक संपवतो.
धन्यवाद. जहांगीर कासिम सय्यद, अकबर हाजी साहब तिकोटे, इकबाल रज्जाक सय्यद, अनवर अब्बास तिकोटे, हामिद बाबालाल मुलानी, दादापीर नूर साहब शेख, हाजी सलीम अकबर काजी नातेपुते, हाजी नशीर मुलानी, जमीर सैलार शेख, जमीर अब्दुल अजीम शेख, गुलाम मोहम्मद मदार शेख, गुलाबभाई मेटकर, रफिकभाई मुल्ला, लकी मंडपचे मालक उद्धवरावजी गायकवाड, बारसकर गुरुजी आमचे शिक्षक संघटनेचे अध्यक्ष, इर्शाद चांद काझी, सलीम करीम शेख, फारुख शेख, बापू.